श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, जे करतात सातत्याने स्वामींची पूजा त्यांच्या आयुष्यात संकट आपोआपच होतात वजा. जे करतात सातत्याने स्वामींची पूजा त्यांच्या आयुष्यात संकट आपोआपच होतात वजा. जे करतात सातत्याने स्वामींची भक्ती त्यांच्या पाठीशी सदैव उभी असते समर्थांची शक्ती. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आता ह्या काही चार ओळी होत्या, ते तुम्ही ऐकल्या असतील. तुम्हाला या ओळींचा अनुभव असेलच, कारण आपण जेव्हा जेव्हा स्वामी स्वामी सेवेत येतो तेव्हा स्वामीशी एकरूप होतो, स्वामी नामाचा सतत जप करतो, तेव्हा आपल्यासमोर कितीही मोठं संकट आलं, कितीही अडचणी उभ्या राहिल्या, कितीही काळोख असला तरीही आपल्याला मात्र खात्री असते की नाही, स्वामी माऊली आपल्या पाठीशी आहे आणि माझं कधीही नुकसान होणार नाही किंवा मी कधीही अपयश ठरणार नाही. एवढी ताकद या नामामध्ये आहे. आणि हा अनुभव तुम्हाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. स्वामी आपल्याला नेहमी सांगतात, कर्म करा आणि विश्वास ठेवा, आपोआपच सगळ्या काही चांगल्या गोष्टी घडवून येत असतात. स्वामी भक्तो, आपले कर्म तर आपल्याला चांगली चांगली ठेवायचीच आहे, त्यासोबतच आपल्याला कधीही स्वामींना अंतर द्यायचं नाही. आपली ही करीतच आपली सेवा, आपण सेवा करीतच राहायची आहे. जशी जशी जमेल तशी कमीत कमी नामस्मरण का होईना आपल्याला करायचंच आहे. तर असो, आपला आजचा संदेश काय आहे हे जाणून घेण्यासाठी आप व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला तर जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे कधी कधी कचऱ्याचा डबा सुद्धा तुझ्या मनापेक्षा बरा वाटतो रे. कधी कधी कचऱ्याचा डबा सुद्धा तुझ्या मनापेक्षा बरा वाटतो. निदान दिवसातून एकदा किंवा दिवसाआड तो रिकामा होत नाही, पण तुझं मन मात्र रिकामच होत नाही. सतत तुझ्या मनामध्ये दुःख, त्रास देणाऱ्या आठवणी आणि तुझ्या डोळ्यात अश्रू आणणाऱ्या काही गोष्टी सतत भरवूनच ठेवलेल्या आहे. आणि वर्षानुवर्ष ह्या गोष्टी तुझ्या मनात इतक्या दाटून भर ठेवल्या आहे की तुझं मन तू स्वच्छ करण्याचं नावच घेत नाही. तुला जसं वाटतं ना, तुझ्या घरात कचरा फार वेळ ठेवला तर नकारात्मक येते, तर अरे मग तुला असं का नाही वाटत? तुझ्या मनातही जर तू दुःखाचा, कायम कामाचा गोष्टीचा कचरा भरवून ठेवला आणि तुझ्या मनामध्ये आणि तुझ्या आयुष्यातही नकारात्मक येऊ शकते. ही गोष्ट जितक्या लवकर तू स्वीकारशील तेवढ्याच तुझ्या हितदायक ठरणार आहे. म्हणून म्हणूनच तुला सांगतोय, तुझ्या मनात असणाऱ्या निरर्थक गोष्टी वेळोवेळी काढून द्यायला शिक. तुझ्या मनातील दुःखाचा भार आता हलका कर आणि कारण तुझ्या मनातील दुःख तू बाहेर काढल्याशिवाय नवीन सुखाचा गोष्टी त्या ठिकाणी जागा करू शकत नाही. म्हणूनच तू हा स्वामी तुला सांगतोय, तुझा स्वामी तुला सांगतोय, कचऱ्याचा डब्यासारखा दररोज तुझं मनही साफ करायचं. कचऱ्याचा डबा साफ सारखं तुझं मनही दररोज साफ करायचं. विसरून सारे दुःख नव्या सुखांना आनंदानं भरवायचं. विसरून सारे दुःख नव्या सुखांना आनंदाने भरवायचं. सुखी जीवनाचं तंत्र आता तू देखील शिकायला हवं. सुखी जीवनाचं तंत्र आता तू देखील शिकायला हवं आणि तू स्वतः देखील आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही ठेवायचं हवं. स्वतः देखील आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही ठेवायचं. आनंदाने जगायचं सोपा मार्ग. जी माणसं हक्काने तुझ्याकडे येतात ती परत जातात कामा कामा नाही याची काळजी घ्यायची. जी जातात ती तुझ्या लक्षातही राहतात कामा नाही याची काळजी घ्यायची. अरे, जी लोक तुझ्या आयुष्यात निघून जातात, ती तुझा विचार करत नाही, अशा लोकांचा विचार करण्यात तू तुझा वेळ का घालवतोस? ज्याला तुझी किंमत आहे ते तुला कधीही सोडणार नाही आहे. पण ज्यांना तुझी किंमतच नाही त्यांच्यासमोर अगदी तुझे प्राण गेले तरीही त्यांना तुझी किंमत कधीच कळणार नाही. म्हणूनच अशा लोकांना सोडून द्यायला शिक. अरे, अडथळे तर क्षणिक असतात, पण क्षणात क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरं जाणं हेच खरं आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारा यश अहंकार निर्माण करत असतं, तर खुशीने मिळणारा यश व्यक्तिमत्व निर्माण करत असतं. म्हणून काही गोष्टी मिळवण्यासाठी तुला उशीर होत असेल तर घाबरू नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी माऊली तुला सगळं काही देणारच आहे, पण थोडा संयम ठेवायला शिक. थोडा संयम ठेवायला शिक. अरे, जे उशिरा मिळतं ना ते कायमस्वरूपी टिकत असतं, हे सदैव लक्षात ठेव. तुझ्या वाटेला संघर्ष आला, तुझ्या वाटेला वेदना आल्या म्हणून घाबरू नको. अरे, एका दगडाने घाव झेलले आणि एक बाजूला तसाच पडून राहिला. एका दगडाने घाव झेलले आणि एक बाजूला तसंच पडून राहिला. पडलेल्याची पायरी झाली, घाव झेलणारा मात्र देव झाला.
घाव झेलणारा मात्र देव झाला. लोक नशिबाची धावा करतील, प्रयत्नांवर मात्र कुणाची नजर नसते. लोक नशिबाची धावा करतील, प्रयत्नांवर मात्र कुणाची नजर नसते. यशाला हजारो पाप होतील, यशाला हजारो पाप होतील, संघर्षामध्ये मात्र कोणीच हजम नसते. संघर्षामध्ये मात्र कोणीच हजम नसते. हे सत्य तू जितक्या लवकर स्वीकारशील तितक्याच लवकर तू स्वतःला खंबीर बनवशील. असतील किती जरी पाठीमागे, तुझं तुलाच लढायचं आहे. ठरव मग आता तुला पायरी राहायचं की घाव सोसून मूर्ती म्हणून घडायचं आहे. ठरव मग आता तुला पायरी राहायचं की घाव सोसून मूर्ती बनायचं. अरे, झाडाचं तुटलेलं पानही स्वतःच जाण्याने दुःखी न होता खुश होत असतं, कारण नव्याने पानाला जीवन देण्यासाठी त्याने त्याची जागा स्वतःच मोकळी केली आहे. निस्वार्थ भावनेने केलेले कोणतेही काम नेहमीच श्रेष्ठ मानलं जातं. आणि आमच्या भक्तीत तल्लीन व्हायला शिक. अरे, ज्याला समाधान सापडतं त्याच्याकडे सुख आपोआपच चालत येतं. समाधान शोधण्यासाठी तू आमच्या स्वामी मार्ग निवड. स्वामी मार्गावर प्रत्येकांना सुख लाभत असतं आणि समाधान मिळालेल्या प्रत्येक व्यक्तीला सुख अनुभवता येतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मग नक्की सांगा. आणि स्वामींचं छान छान अनुभव तुम्हाला मिळालेले असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला प्रेरणा मिळते आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.